हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा Ruchkar_Aahar and Vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काय होतं, अनेक वेळा असं काहीतरी खमंग खावं वाटतं, पण भाजीला वगैरे काही नसतं. पण त्यावेळी आपण अशा प्रकारे व्यवस्थित असे धपाटे बनवला, चवीलाही छान असतं आणि लवकरात लवकर बनवलं जातं. तर चला त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया. आधी मी मेथीचे दाणे घेतली आहे थोडीशी, जिरे आणि ओवा हे तिन्ही थोडंसं भाजून त्याला एक मिक्सरमध्ये घालून घ्या भांड्यामध्ये. त्याचप्रकारे कांदे देखील त्यात ॲड करून घ्या आणि कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं लसणाचं पेस्ट. आलं लसूण टाका तुम्ही, माझ्याकडे पेस्ट आहे अवेलेबल, मग मी पेस्ट टाकून घेते. तर चला ह्याला आपण ग्राइंड करून आणूया. हे बघा, अशा प्रकारे आपला पेस्ट बनवून झालेला आहे. तर आता आपण तीन वाटी ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन आणि पाव वाटी तांदळाचं पीठ. थोडंसं हळद टाकून घ्या, चवीनुसार मीठ आणि तीळ. तीळ देखील मी थोडंसं भाजून घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकून हे मिश्रण सगळं मिक्स करून घ्या अशा प्रकारे दोन्ही हातांनी. आता यामध्ये आपण बनवून ठेवलेला जो मिश्रण आहे म्हणजेच पेस्ट, हे ह्यात घालून दोन्ही हातांनी व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्या अशा प्रकारे. आता याला एक आपण असे गरम पाणी म्हणजे उकळता खवळता पाणी म्हणतो की नाही आपण, ते घालून हळूहळू मिश्रण मिक्स करून घेऊयात. अगदी हळूहळू मिश्रण मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. आता ह्या ठिकाणी थोडं थोडं पाणी टाकून अशी एक घट्ट डो तयार करून घेऊया अशा प्रकारे. आता ह्याला थोडंसं तेल लावून एका भांड्यात मी ठेवून देते. अर्धा तास किंवा वीस मिनिटं ठेवलं तरी चालेल. इकडे आता आपण कोथिंबीरचे काड्या म्हणजे कोथिंबीर नव्हे, कोथिंबीरच्या काड्या जे हिरवे काड्या असतात ना ते, आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे हे सगळे आपण भाजून घेतलेले आहे. आधी मी थोडी कोथिंबीरची काड्या आणि हिरवी मिरची, लसूण ही तिन्ही थोडंसं वाटून घेते मिक्सरमधून हे प्रकारे. आता ह्यात शेंगदाणे आणि मीठ टाकून त्याला देखील थोडंसं असं जाडसर एकदा फिरवून घेते.
हे बघा अशा प्रकारे. आता एका भांड्यात थोडीशी तेल टाकून त्यामध्ये जिरी मोहरी टाकून थोडं तडतडले ना मग त्यामध्ये आपण करून ठेवलेला चटणी ते त्याच्यात घालून थोडंसं परतून घेऊया अशा प्रकारे. तर चला आता आपण आता धपाट्याचं पीठ रेडी झालेलं आहे. एक कपडा घेतली आहे आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडून ओलं करून पिठाचा छोटा छोटा गोळा घेऊन, म्हणजे तुम्हाला जेवढं होईल त्यानुसार एक एक गोळा घ्या आणि तो थापून घ्या अशा. तर तीन बोटाच्या सहाय्याने व्यवस्थित असे थापून घ्या अशा प्रकारे. मध्ये थोडीशी तीळ देखील टाका वरून, पुन्हा त्याला व्यवस्थित असे पसरून थापून घ्या. हाताला चिकटत असेल तर थोडं पाणी देखील लावून घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे थापून घ्या. हे बघा असे, आणि त्याला एक पाच होल टाकून घ्या. अशा बोटाच्या सहाय्याने पाच होल टाका अशा प्रकारे. आता कपड्याचा बाजू इकडे एका साईडला माझा तवा गरम झालेला आहे. कपड्याचा बाजू धरून असं त्यावर पलटून ते कापडा आरामात काढून घ्या अशा प्रकारे. आता थोडीशी तेल लावून अशी व्यवस्थित अशी भाजून घ्या आलटून पलटून. खायला इतके टेस्टी लागतात ना, कमी साहित्यामध्ये इतके चवीला चांगले लागतात. तुम्हाला दोन प्रकारचे धपाटे मी बनवून दाखवणार आहे. एका पिठाने दोन प्रकारचे धपाटे, म्हणजे हे दोन दिवसात खाण्यासाठी. आणि समजा की तुम्हाला कुठं बाहेर जायचं असेल तर आठ दिवसासाठी जरी ठेवायचं असलं ना ते हे देखील खराब होणार नाहीत. त्याचे पण कसे बनवले जातात ते देखील तुम्हाला मी पुढे दाखवेल. हे बघा आलटून पलटून मी व्यवस्थित अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता दुसरं देखील त्याच प्रकारे त्याच प्रकारे असे टाकून घ्या आणि हळूच कपडा काढून घ्या. हे होल पाडल्याने दोन फायदे होतात. एक तर त्यामध्ये तेल घालून आजूबाजूचं असे चांगलं परतलं जातं, सगळं परत तेल पोचतो, आणि दुसरी गोष्ट फुगणार नाहीयेत. असे व्यवस्थित आपले धपाटे बनवले जाईल म्हणून आपण होल पाडून घ्यायचे त्याला अशा प्रकारे. तर चला आता आपण हाताने भाकरी कसं थापतो की नाही अशा प्रकारे धपाट्या करून घेऊया. थोडा थोडा गोळा घेऊन काही अशा प्रकारे धपाटे बनवले ना तुम्ही आठ आठ दिवस देखील कुठेही तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. कुठेही वाट्यात जाताना समजा एखादी दहीचं पाकिट घेतलं किंवा सोबत लोणचं ठेवलं तरीही धपाटे अगदी चवीला टेस्टी लागतात. तुम्हाला माहिती आहे का हो, ज्यावेळी ढवाळे जेवण वगैरे घेऊन जातात ना गावाकडे, तेव्हा पण असे धपाटे बनवले जातात, हो की नाही? तर तो धपाटे असेच बनवले जातात. अशा प्रकारे वरे तेल लावून मी आता तर त्याच फडक्याने म्हणजे त्याच कपड्याने मी अशी पाणी लावून घेतली. म्हणजे आपण भाकरीला कसं लावतो की नाही त्याच प्रकारे पाणी लावून घ्या. साईडने थोडं तेल सोडते मी. ह्याला देखील तुम्ही पाच होल घालून घेऊ शकता. पाच होल पाडा ह्याला देखील. बघा अशा प्रकारे तेच भाकरी तेच चपात्या खाऊन कंटाळा आला ना, मग त्यावेळी असं काही केलं ना फार आवडीने खातात मुलं देखील, मुलंही आणि घरातले सगळेजण. अगदी चटपटा आणि लवकरात लवकर म्हणजे पटकन बनवले जाणारी ही धपाट्याची रेसिपी आहे. आणखीन एक, जर माझ्या चॅनलवर तुम्ही कोणी नवीन असाल तर प्लीज LIKE करा, SHARE करा आणि कमेंट करा. प्लीज SUBSCRIBE करायला अजिबात विसरू नका. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित मी थापटून घेते, त्यावर तीळ वगैरे लावून. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, कारण ह्याला Ingredients पण कमी लागतात, म्हणजे साहित्य कमी साहित्यामध्ये झटपट बनणारा बनवणारा हा रेसिपी आहे म्हणजे धपाटे. हे देखील आलटून पलटून मी अशा प्रकारे त्याला भाजून घेते. हां, माझी ही रेसिपी धपाट्याची रेसिपी तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे बघा मी दही आणि खोबऱ्याची चटणी, माझ्याकडे ओला खोबरा होता त्याचा हिरवा चटणी बनवून घेतली आहे. आणि आपण हे बनवलेलं कोथिंबीरचे काड्या आणि शेंगदाण्याची. तुम्ही एकदा कोथिंबीरच्या काड्यापासून एक चटणी बनवून बघा, ही शेंगदाण्याची चवीला फार टेस्टी लागते हो. जर माझ्या चॅनलवर तुम्ही कोणी नवीन असाल तर प्लीज LIKE करा, SHARE करा आणि कमेंट करा. प्लीज SUBSCRIBE करायला अजिबात विसरू नका. Thank you.